साधारणतः 10 पैकी 7 लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो. जवळजवळ प्रत्येक घरामध्ये अशी एक तरी व्यक्ती असते की जिला ॲसिडिटीचा त्रास होत आहे. ॲसिडिटीच्या त्रासासाठी आपण घरगुती उपाय करतो किंवा अँटासिड घेतो, परंतु त्याने तात्पुरता फरक जाणवतो, परंतु आपली त्यापासून कायमची सुटका मात्र होत नाही. असं का होतं? कारण आपण आपली प्रकृती जाणून न घेता आणि त्यामागचं कारण जाणून न घेता आपण उपाय केलेले असतात, त्यामुळे त्यापासून आपल्याला फारसा फायदा होत नाही. आज आपण acidity होण्यामागची कारणं, आपली प्रकृती कशी ओळखायची हे पाहणार आहोत आणि ॲसिडिटीवर आपण काय घरगुती उपाय करू शकतो ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dr.abhilasha, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पांचभौतिक चिकित्सा पद्धतीनुसार आपल्या 3 प्रकृती सांगितलेल्या आहेत, आम्ल, क्षार आणि उभयधर्मी. ज्या लोकांचा जन्म हा पावसाळ्यामध्ये झालेला आहे किंवा गर्भावस्थेमध्ये असताना गर्भाची जडणघडण ही पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेली असेल तर अशा लोकांची प्रकृती ही अम्लधर्मी असते. अशा लोकांना मुख्यतः अम्लधर्मी पित्ताचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. त्यानंतर क्षारधर्मी प्रकृती. क्षारधर्मी प्रकृतीमध्ये ज्या लोकांचा जन्म हा उन्हाळ्यामध्ये झालेला आहे किंवा ज्यांच्या गर्भावस्थेमध्ये गर्भाची जडणघडण ही उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेली आहे अशा लोकांची प्रकृती ही क्षारधर्मी असते. उभयधर्मी प्रकृतीमध्ये जेव्हा गर्भाची जडणघडण ही हिवाळ्यामध्ये होते आणि ज्या लोकांचा जन्म हिवाळ्यामध्ये झालेला असतो अशा लोकांची प्रकृती ही उभयधर्मी प्रकृती असते. आता आपण आम्लपित्ताचेही म्हणजेच ॲसिडिटीचेही 2 प्रकार असतात, ते कोणते ते जाणून घेऊया. आम्लधर्मी पित्त वाढल्यानंतर होणारा ॲसिडिटीचा त्रास आणि क्षारधर्मी पित्त वाढल्यानंतर होणारा आम्लपित्ताचा त्रास. आम्लधर्मी पित्ताचा होणारा त्रास आणि क्षारधर्मी पित्त वाढल्यानंतर होणारा त्रास याच्यामध्ये फरक असतो आणि त्यांच्यासाठी करायची जी चिकित्सा आहे त्यामध्येही फरक असतो. त्यामुळे ते जाणून न घेता जर आपण चिकित्सा केली तर त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही, कदाचित आपला होणारा त्रास हा अधिकच वाढतो. आता आम्लधर्मी पित्त हे का वाढतं हे आपण जाणून घेऊयात. आम्लधर्मी पित्त हे ज्या लोकांची आम्ल प्रकृती आहे अशा लोकांनी आंबवलेले पदार्थ, आंबट पदार्थ, दही, दही विशेषतः रात्री खाण्यात येत असेल, त्याचबरोबर टोमॅटो, बटाटा, भात, फळांचा अतिप्रमाणामध्ये वापर, पालेभाज्या जास्त प्रमाणामध्ये खाणे, पालेभाज्यांमध्येही विशेषतः मेथी, पालक, शेपू, चुका यासारख्या पालेभाज्या जास्त प्रमाणात खाण्यात येत असतील, भात जास्त प्रमाणामध्ये खाण्यात येत असेल, नवीन धान्य यांचा जर वापर होत असेल तर आम्लप्रधान पित्त हे वाढतं. त्यामुळे कोणती लक्षणं दिसून येतात? अशा लोकांना जेवणावरची इच्छा कमी होते, त्याचबरोबर तोंडाला पाणी सुटणं, आंबट ढेकर येणं, मळमळ होणं, उलटी झाल्यानंतर बरं वाटणं, पातळ पदार्थ खावेसे वाटत नाहीत, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. क्षारधर्मी पित्त वाढल्यामुळे होणारा ॲसिडिटीचा त्रास. क्षारधर्मी पित्त हे कशामुळे वाढतं हे आपण सर्वात प्रथम जाणून घेऊयात. अतिशय मसालेदार, तिखट, तळलेले पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाणे, रात्री जागरण करणे, जेवणाच्या वेळा बरोबर नसणे, भूक लागली तरीही जेवण न करणे, अशा प्रकारच्या कारणांमुळे पित्ताचा क्षारधर्म म्हणजेच उष्णगुण वाढतो आणि त्याच्यामुळे क्षारधर्मी पित्ताचा त्रास होतो. आता क्षारधर्मी पित्त वाढल्यानंतर कोणकोणत्या प्रकारची लक्षणे दिसून येतात? छातीमध्ये जळजळ होणे, घशामध्ये जळजळ होणे, टॉयलेटच्या वेळी आग होणे, त्याचबरोबर थंड पदार्थ खाण्याची इच्छा होणे, थंड पदार्थ खाल्ल्यानंतर छातीमध्ये आणि घशामध्ये होणारी जळजळ कमी होणे, अशा प्रकारची जर लक्षणे दिसत असतील तर हे पित्ताचा उष्ण गुण वाढल्यामुळे होणारा ॲसिडिटीचा त्रास असतो. दोन्ही प्रकारच्या ॲसिडिटीची कारणे आणि लक्षणे ही वेगवेगळी असल्यामुळे त्याची चिकित्सा ही सुद्धा वेगवेगळी असते. दोन्ही प्रकारच्या ॲसिडिटीवर चिकित्सा करताना निदान परिवर्जन म्हणजेच हेतू टाळणे, कारण टाळणे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ल प्रवृत्तीच्या व्यक्तींना जेव्हा आम्ल पित्ताचा म्हणजेच ॲसिडिटीचा त्रास होतो अशा वेळेस त्यांनी चहा, कॉफी घेणं टाळावं. जर चहा घेतच असाल तर तो 2 वेळा घ्यावा. चहा घेत असताना त्यामध्ये विलायची टाकून मग चहा घ्यावा. शक्यतो उपाशी पोटी चहा घेणं टाळावं. जेवण झाल्यानंतर एक चिमूटभर ओवा खाल्ला पाहिजे. त्यात ओव्यामध्ये थोडंसं सैंधव मिक्स करावं आणि मग तो ओवा खावा. याच्यामुळे आपल्याला होणारा पोटामध्ये होणारा गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास दोन्ही कमी व्हायला नक्कीच मदत होते. भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरणार आहोत तो एकतर जुना तांदूळ वापरावा किंवा भात बनवण्यासाठी तांदूळ हा भाजून घेऊन मग त्याच्यापासून भात बनवावा.
क्षारधर्मी पित्ताचा त्रास होत असताना थंड पेयांचा वापर करावा. थंड पेयांमध्ये आवळा सरबत, कोकम सरबत, गुलाबाचे सरबत यांचा तुम्ही वापर करू शकता. सकाळच्या वेळी उपाशीपोटी आवळा ज्यूस किंवा मोरावळा घ्यावा. दुपारच्या वेळी गुलकंद घ्यावा किंवा खडीसाखर चघळावी. 2 चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे यांची ओबडधोबड पावडर करून ठेवावी. ती रात्री पाण्यामध्ये भिजत घालावी आणि सकाळी उठल्यानंतर त्याचं पाणी प्यावं. याच्यामुळे शरीरामध्ये वाढलेली अतिरिक्त उष्णता ही कमी होते. फळांपैकी डाळिंब हे अतिशय पित्तशामक असे आहे. याच्यामुळे शरीरामध्ये वाढलेली उष्णता कमी व्हायला नक्कीच मदत होते. रोज दुपारच्या वेळी जर एक डाळिंब खाल्ले तर त्याच्यामुळे होणारा पित्ताचा त्रास हा नक्कीच कमी होतो. क्षारधर्मी पित्ताच्या चिकित्सेसाठी शीतली प्राणायाम करावा. अशा प्रकारे आपली प्रकृती जाणून घेऊन त्याचबरोबर आपल्याला कोणत्या प्रकारच्या पित्ताचा त्रास होत आहे हे जाणून घेऊन त्यानुसार जर चिकित्सा केली तर नक्कीच आपल्याला acidity मध्ये फायदा होईल. धन्यवाद.